पद्मश्री सिंधुताई सपकाळ हे काय इतकं फेमस नाव आहे की ते म्हणजे माहिती नसणं असा प्रश्न नाही. असे अनेक उत्तुंग व्यक्तिमत्व आहेत जगात आणि आहे, पण माईंशी आमचा संबंध येईल असं मला खरं सांगायचं तर स्वप्नातही वाटलं नव्हतं की या निमित्ताने आम्हाला या संस्थेत येता आलं. संस्थे म्हणजे माईंचं कार्य नुसतं पेपरवर वाचणे आणि त्याचाच प्रत्यक्ष अनुभव घेणे हा जो प्रकार आहे हा अत्यंत म्हणजे भाग्याचा दिवस आहे आमच्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी तरी पर्सनली, की खूप नतमस्तक व्हावे असे काहीच ठराविक लोकं आता उरली आहेत जगात, त्यात माई निश्चितच एक आहेत. आणि त्यांचा जो त्याग, त्यांची जी एनर्जी, त्यांची जी जीवनाविषयीची जी प्रचंड इच्छाशक्ती, म्हणजे इतक्या ॲडव्हर्सिटीतून त्यांनी हे सगळं उभं केलं आहे, ते म्हणजे त्याच्यापुढं काय बोलणार, शब्दच नाही आहेत त्याला, कुठल्या शब्दात ते मांडण्या येण्यासारखं नाही आहे. पण तू त्या निमित्ताने आज आमचं म्हणजे मी भाग्य समजतो की थोडीशी जी माझ्यातली कला आहे ती आर्ट अँड लेटर अँड स्पिरिटच्या निमित्ताने कॅलेंडर बनवायचा योग आला आणि त्या निमित्ताने इथे येता आलं, त्यामुळे मी अतिशय आनंदित आहे. आणि आम्ही सगळेच म्हणजे आमचे लेटर्स अँड स्पिरिटचे सगळे कलाकार ह्या प्रकल्पाला जे जो आमचा कॅलेंडरचा प्रोजेक्ट आम्ही केला त्याबद्दल माईंचे आशीर्वाद आम्ही ते समजतो आणि ती संधी दिल्याबद्दल ममताताईंचे आम्ही प्रचंड आभारी आहोत.